नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष योजना जाहीर होण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, पीएम किसानची कॉफी, नमो शेतकरी सन्मानपासून हजारो शेतकरी वंचित, लाखो रुपये अडकले. त्यानंतरची बातमी आहे, कृषी संशोधनासाठी निधी दुप्पट करण्याची मागणी, कर्जमाफी अनुदानासोबत ठोस उपायांवरही भर देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पावसाचं थैमान, गडचिरोलीत तब्बल एकशे त्र्याऐंशी मिमी पाऊस, नागपूरमध्ये शाळांना सुट्टी. त्यानंतरची बातमी आहे, दूध प्रश्न सोडवण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करणार, शरद पवारांचं शेतकऱ्यांना आश्वासन, दूध दर आंदोलनाला पवारांचा पाठिंबा. त्यानंतरची बातमी आहे, तांदळासह डाळीचं उत्पादन वाढणार, देशातील सत्तर कोटीहून अधिक लोकांना मिळणार दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, पंचगंगा नदी इशारा पातळीपासून तीन फूट दूर अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवला. त्यानंतरची बातमी आहे, नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितला सरकारचा प्लॅन. त्यानंतरची बातमी आहे, अमेरिकेत सोयाबीन कापसासाठी हमीभाव कायदा, भारताचं काय? त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष पॅकेजची चर्चा, शेतकऱ्यांनी कापसाची एकरी उत्पादकता जास्त मिळावी यासाठी प्रयत्न. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पाऊस कायम राहणार, राज्यभरात दोन दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, वेतनवाढीचा निर्णय पंचवीस पूर्वी घ्या, साखर कामगार आक्रमक, सात ऑगस्टला मोर्चाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, महाबळेश्वरमध्ये दोन हजार मिमी पाऊस, कोयना धरण अर्धशतकाच्या उंबरठ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली बाजार समितीत सोयाबीनचे दर दबावातच. त्यानंतरची बातमी आहे, युरिया खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या रांगा. त्यानंतरची बातमी आहे, खरीप ई पीक पाहणी एक ऑगस्ट पासून. त्यानंतरची बातमी आहे, मागणी वाढल्याने टोमॅटो दरात वाढ. त्यानंतरची बातमी आहे, माझी लाडकी बहीण योजनेची रक्षाबंधनाला तीन हजार खात्यात जमा होणार. रक्षाबंधनाच्या दिवशी राज्य सरकारकडून दोन महिन्याची रक्कम एकदम जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.